नमस्कार, मी श्रुतेश दिपक पाटील. मी आज एकनाथ आव्हाड सरांनी लिहिलेली ऋतुरंग ही कविता छात्र प्रबोधन ग्रामीण वासंतिक अंकात छापलेली आहे आणि ती मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. सहा ऋतू येतात हातात हात गुंफुनी, निसर्ग राजा सांगतो त्यांची आगळी कहाणी. ग्रीष्मात ताप उन्हाचा सुना सुना शेतमळा, डवरलेला गुलमोहर मनास देई विरंगुळा. वाजत गाजत येतो मग वर्षा ऋतू धावून, रिमझिम गाण्यात मन चिंब जाई न्हावून. हसत नाचत हेमंत हळूच उतरतो भुवरी, शेत डोलते पिकांनी हिरवी साद भरजरी. शरद ऋतू घेऊन येतो थंडी धुक्यातली भारी, शेकोटीची मजाच हुरड्याची चव न्यारी. हलकेच येतो शिशिर वाढत जाई गारवा, पानगळ होते सुरू केसात फुले मिरवा. वसंताची चाहूल लागताच बहरली पुन्हा सृष्टी, पाना फुलांचे रंग उधळले देखणी झाली दृष्टी. प्रत्येक ऋतूचा येथे वेगळाच आहे थाट, अलग देऊन धरेवर जणू खेळतो सरीपाट. धन्यवाद.